आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पर्यावरणतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सोनम वांगचुक हे अनेक दिवसांपासून उपोषण करत होते. ज्या मागण्या ते घे लेह लद्दाखच्या घेत होते त्या मागण्या भारतीय जनता पार्टीनेच आपल्या मॅनिफेस्टोमध्ये आश्वासन केलेल्या होत्या. भारतीय जनता पार्टीला अदानी व इतर भांडवलदारांना लेह लद्दाखची जी काही जमीन आहे ती द्यायची होती. त्यामुळे त्यांना जे काही आपल्या भारतीय राज्यघटनेचं परिशिष्ट सहा आहे त्याच्यामध्ये समावेशची मागणी होती ते त्यांना द्यायचं नव्हतं. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे अहिंसात्मक पद्धतीचं चाललं उपोषण होतं ते उपोषण बदनाम करण्यासाठीच आक्रमक आंदोलन झालं म्हणून ते लाठीमाराने देखील त्यांना सौम्य करता आलं असतं. पण कारगिलचा जवान जो होता ज्याच्यामध्ये त्यांनी योगदान दिलं होतं त्या जवानाला देखील चार जणांच्यामध्ये त्याला गोळी घातली गेली आहे. गृहमंत्रालय आणि नरेंद्र मोदी याला जबाबदार आहेत असं आमचं मत आहे. तात्काळ त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश जे आहेत त्यांच्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि सव्वीस सप्टेंबरला जी काही त्यांना बेकायदेशीर अटक केलेली आहे, कारण कोणालाही या पद्धतीने अटक करता येत नाही आहे. एन एस एचा जो काही कायदा लावण्यात आलेला आहे हा ब्रिटिशकालीन कायदा आहे आणि त्यामुळे स्वतंत्र भारतामध्ये या कायद्याला कोणतंही स्थान नाही आहे आणि कुटुंबाला देखील त्यांच्या भेट भेट जी आहे ती दिली जात नाही आहे. हे सगळ्याच गोष्टी आहेत मानवी हक्कांच्यावरती गदा आणणार आहे. आणि म्हणून आज आम्ही आम्ही भारतीय लोक आंदोलनाच्या वतीने, आमचे डावे पक्ष आहेत, सर्व पुरोगामी संघटना, धर्मनिरपेक्ष संघटना यांच्या वतीने आज निवेदन दिलं आहे आणि सरकारला इशारा दिलेला आहे की तात्काळ सोनम वांगचुक यांची सुटका करा आणि सुटका नाही केली तर देशातली जी काही सर्वसामान्य जनता आहे ही जनता रस्त्यावर उतरून सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.